हाय नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात अगोदर तर कालच्या व्हिडिओला तुम्ही दिलेल्या भरभरून अशा प्रेमासाठी किंवा केलेल्या कमेंटसाठी तुमचे खरंच खूप मनापासून आभारी आहे. मनापासून तुमचे आभार मानते की तुम्ही इतकी छान छान कमेंट वगैरे केली कालच्या व्हिडिओला आणि इतकं भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल. तर असो, सकाळी टिफिनची तयारी चालू होती. मस्त छान काल रात्री गवार निवडून ठेवलेली होती, तुम्हाला दाखवलेलीच होती की सकाळची तयारी रात्रीच करून ठेवते की रात्री जर आपण विचार करून ठेवला की सकाळी काय बनवायचं आहे तर मग सकाळी कसं आपली घाई गडबड होत नाही आणि पटकन जे आहे आपला स्वयंपाक तो रेडी होऊन जातो आणि पटकन आपण आपल्या कामाला लागतो. आणि जर विचारच केलेला नसेल तर मग आपल्याला विचार करण्यासाठीच पंधरा वीस मिनटं सहज सकाळी आपल्या असेच टाईमपास करण्यामध्ये निघून जातात आणि ऐनवेळी खूप घाई गडबड होते आणि मग घाई झाल्यानंतर आपली परत चिडचिड वगैरे पण होते कामांमध्ये, सगळंच आपलं उशिरा होत जातं. त्यामुळे मग रात्रीच विचार करून ठेवायचा की सकाळी आपल्याला काय बनवायचं आहे असं. तर इथे गवारची भाजी बनवलेली आहे. कांदा कट करून घेतलेला होता. तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता फोडणी देऊन झाल्यानंतर बारीक कट करून घेतलेला कांदा घातलेला आहे आणि आपले हळद, लाल तिखट मसाले घातलेले आहेत आणि गवार घातलेली आहे, जी रात्री व्यवस्थित अशी स्वच्छ करून घेतलेली होती ती घालून चांगली व्यवस्थित मसाल्यांमध्ये तिला परतवून घेतली. त्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी, चवीनुसार मीठ घालून झाकण ठेवून पाच एक मिनटं भाजी चांगली शिजवून घेणार आहे कमी गॅसवर. तर असो, सकाळचा टिफिन देऊन झाल्यानंतर मग मी मंदिरात जाऊन आलेली होती, कारण सोमवारी ना खूप गर्दी होऊन जाते मंदिरामध्ये आणि हिंदीमध्ये श्रावण महिना पंधरा दिवस अगोदर सुरुवात होते वाटतं. हे मला काही अगोदर माहीत नव्हतं, इकडे आल्यानंतरच माहिती झालं की त्या लोकांचं श्रावण महिना पंधरा दिवस अगोदर सुरू होऊन जातो. तर त्यासाठी मग मी सर्वात अगोदर मंदिरात जाऊन आली, कारण दुपारच्या टायमिंगला ना खूप गर्दी होऊन जाते आणि नंबर पण लावावा लागतो मग तिथे. त्याच्यासाठी म्हटलं पटकन जाऊन अगोदर पाणी वगैरे वाहून दर्शन घेऊन येऊया, म्हणजे नंतर गर्दी झाली तरी आपल्याला काही हरकत नाही. तर दर्शन वगैरे घेऊन आली आणि त्यानंतर मग कुंड्यांमधली माती जी होती ना ती व्यवस्थित करून घ्यायची होती मला, कारण माती जर उकरून घेतली ना आठ पंधरा दिवसातून तर मग चांगली राहतात झाडं. कारण जेव्हापासून झाडं लावली ना तेव्हापासून माती ही व्यवस्थित केलेलीच नव्हती आणि जरा कडक होऊन गेलेली होती माती, मग त्याच्यामध्ये पाणी मुरत नाही व्यवस्थित किंवा ओलावा पकडून धरते नाही तर मग कडक होऊन जाते. त्यासाठी मग सकाळी अगोदर झाडांचे जे काम होतं ना ते करून घेतलं. त्यांची पण विचारपूस उठल्यावर सकाळी उठल्यावर त्यांना पण भेटून विचारपूस जी आहे ती करावीच लागते. तर मस्त छान मोगऱ्याला जे आहेत ना फुलं येत आहेत, एक दोन पण फुलं आलं ना तरी बाल्कनीमध्ये मस्त छान वास येत राहतो. आणि वेळच्या वेळी ना कटिंग करत राहते मी. दोन तीन फांद्या आहेत ना तर एका साईडला कट करते, म्हणजे दुसऱ्या साईडला फुलं यायला तोपर्यंत सुरुवात होऊन जाते. आणि नाही त्यानंतर मग एका साईडची फुलं येऊन झाल्यानंतर मग दुसरीकडे कट करते, म्हणजे फुलं नेहमी येतच राहतात मग मोगऱ्याच्या झाडाला. आणि जे जास्वंदी आणलं होतं पिवळ्या कलर रंगाचं, त्याला पण इतक्या छान कळ्या आलेल्या आहेत ना, एका जागेवर तीन तीन चार चार कळ्या आलेल्या आहेत मस्त. येतीलच आठ एक दिवसामध्ये छान छान फुलं जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतीलच की किती मस्त येत आहेत कळ्या आता. तर जो पहिला बहार होता ना त्यांचा तो निघून गेलेला होता, त्यामुळे दुसरा बहार यायला टाईम लागतो आणि फुलं यायला वेळ लागतो. त्यामुळे नाहीतर मी लावल्यापासून त्यांना फुलंच आलेली नाही. तर मी विचार करत होती की अरे आपण ज्या वेळेस झाडं तिथून घेतो ना तिथे किती छान छान फुलं जे आहेत ते झाडाला आलेले असतात आणि घरी आल्यावर परत त्यांना फुलंच येत नाही. पण एक आहे, आपण जर त्यांची व्यवस्थित कटिंग वगैरे वेळच्या वेळी करत राहिलो आणि व्यवस्थित लक्ष देत राहिलो झाडांकडे तर मग नक्की फुलं येतात. आणि मस्त छान कटिंग केल्यामुळे ना कड्या वगैरे यायला सुरुवात होते गुलाबाला पण आणि जास्वंदीला पण. तर गुलाबाच्या झाडाला पण येत आहेत छोट्या छोट्या ज्या कड्या आहेत त्या, आणि जास्वंदीला तर भरपूर साऱ्या कड्या आलेल्या आहेत. तर असो, आता येतीलच आठ दहा दिवसामध्ये फुलं. आणि आज ना सकाळी मी सगळे गेल्यानंतर पटापट सगळे घरातली जी कामं होती ना ती आवरून घेतलेली होती, कारण मला ना हे सगळं स्वच्छ करायचं होतं. जे क्रॉकरी युनिट काढलेलं आहे ना त्याच्यातलं सगळं जे सामान आहे काचेचं सगळं ते मला आज सगळं धुवायचं होतं, कारण बरेच दिवस झाले ना धुतलेलंच नव्हतं. आणि जे लागतं ना ते वेळच्या वेळी तेव्हाच्या तेव्हा, म्हणजे ग्लास वगैरेच आता उन्हाळ्यामध्ये लागतात आणि नाहीतर मग एवढा काही ह्या वस्तूंचा वापर होत नाही. तर सरबत वगैरे किंवा काही केलं आपण तर मग तेव्हाच, आणि ते वेळच्या वेळी जेव्हा वापर झाला त्यावेळेस ते स्वच्छ करून तेवढंच ठेवून देत होती. पण बाकीचं जे होतं ना सगळं सामान काचेच्या वस्तू त्या धुतल्याच गेलेल्या नव्हत्या आणि स्वच्छ केल्या गेल्या नव्हत्या, बरेच दिवस झाले. त्यामुळे म्हटलं आज ठरवलंच होतं की सगळी घरातली जी कामं आहेत ना ती पटापट आवरते, कारण कामांना जर टाइमपास झाला ना तर मग आपल्याला जे काही दुसरं काम करायचं आहे ते राहूनच जातं. आणि परत वेदू आली स्कूलमधून की मग परत तिच्या मागे परत तिचा अभ्यास वगैरे भरपूर काय काय चालू होऊन जातं. आणि दुपारच्या वेळेस थोडंसं वाटतंही आराम करायला, आणि त्यामुळे मग पटापट लवकर जे आहे ती सगळी कामं आवरून मग हे मला सगळं आज स्वच्छ करण्यासाठी काढायचं होतं. तर सगळी जी काचेची भांडी होती ना ती व्यवस्थित असे मस्त धुवून घेतले, त्यांना काही जास्त खराब वगैरे झालेली नव्हती. सगळे धुवून झाल्यावर नितरवायला ठेवलेले होते जाळीमध्ये आणि त्यानंतर मग पुसून घेते त्यांना. कुठलंही भांडं असू द्या, काचेचं असू द्या किंवा स्टीलचं किंवा तांबे पितळ जे वस्तू आहेत त्या आपण जर धुवून झाल्यानंतर एखाद्या रुमालने किंवा कॉटनच्या कपड्याने पुसून घेतल्या ना तर मग त्यांच्यावरती ना वाण वगैरे राहत नाही, डाग नाही पडत मग. आणि तसेच जर सुकवायला ठेवून दिले उन्हामध्ये किंवा फॅनखाली तर जे पाण्याचे डाग असतात ना ते भांड्यांना पडतात. त्यामुळे वेळच्या वेळी धुवून झाल्यानंतर मग पुसून घेणंही तेवढंच गरजेचं असतं वस्तूंना. तर हे जे बाऊल आहेत ना हे आईस्क्रीमचे, ते आमच्या माझ्या मैत्रिणीनेच मला गिफ्ट दिलेले होते.
बड्डे होता वाटतं त्या टायमिंगला. सहा याचा सेट आहे तो आणि त्याच्यासोबत ना मोठा ट्रे पण आहे आणि चम्मच पण आहेत. खूप छान आहे आईस्क्रीम वगैरे खाण्यासाठी. असं कोणाला काही गिफ्ट वगैरे जर दिलं ना आपण तर खरंच त्या वस्तूंची म्हणजे आठवण तेवढी आपल्याला राहून जाते की त्या व्यक्तीची ती वस्तू बघितल्यानंतर आपल्याला आठवण येते की अरे ही वस्तू मला त्यांनी गिफ्ट दिलेली आहे असं करून. तर आपण कोणालाही देताना जर असं एखाद्याच्या आठवणीत राहील असं दिलं ना तर ती वस्तू त्या व्यक्तीला उपयोगात पण येते आणि ती वस्तू वापरता वापरता त्याला आपली आठवणही राहते. आणि हा जो कप आहे मोठा तो पण वेदुला यांच्या मित्राची मुलगी आहे ना, ती दीदी आहे म्हणजे मोठी, तिनेच गिफ्ट केलेला आहे. तर तिला खूप आवडतो हा, पण एवढ्या मोठ्या ह्याच्यात ती दूध वगैरे काही पित नाही आणि कोणाला वापरूही देत नाही, ते तसंच ठेवलेलं असतं. मग ते मी क्रॉकरी रॅकमध्येच ठेवून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये एक स्ट्रॉ पण होता, मागे तुटला वाटतं तो, तर मग तो टाकून दिला. आणि हा जो कप आहे तो मग ठेवलेला असतो क्रॉकरी युनिटमध्ये. तर असं कुणालाही उपयोगात आली किंवा अशी आठवण राहील अशी वस्तू जर आपण भेट केली तर त्या व्यक्तीला ती वस्तू बघितल्यानंतर मात्र आपली आठवणी नक्की येतच असते. तर असं सगळं छान व्यवस्थित धुवून झाल्यानंतर मग पुसून घेतलेलं आहे. आता फॅनखाली मस्त व्यवस्थित सुकेपर्यंत जे क्रॉकरी युनिट आहे ते पण छान असं पुसून घेते व्यवस्थित, कारण धूळ वगैरे होतेच जमा, तर त्याच्यामुळे याला पण पुसून घेते. आपण ना घरामध्ये एखादं क्रॉकरी युनिट जर बनवून घेतलं म्हणजे ज्याच्या त्याच्या मर्जीचा प्रश्न आहे तो, आवड की ज्याला आवडत असेल त्याने, तर काय होतं ज्या वस्तू आपल्याला भेटलेल्या असतात ना तर त्या ठेवण्यासाठी आपल्याला व्यवस्थित अशी जागा होऊन जाते किंवा त्या वस्तू वापरल्यासुद्धा जातात. कारण आधी माझं जे घर होतं ना तिकडे मी फर्निचर वगैरे केलेलं होतं, पण काचेचं वगैरे सामान जे होतं ना माझ्याकडे ते ठेवण्यासाठी मी काहीच केलेलं नव्हतं असं. तर त्यामुळे ना त्या वस्तू कपाटातच पडून राहायच्या आणि मी त्यांचा वापर अजिबात करत नव्हती. आणि ह्या वस्तू म्हणजे मी स्वतः कुठलीच वस्तू घेतलेली नाही, फक्त जे ग्लास आहेत सरबत वगैरे पिण्यासाठी तेच मी घेतलेले आहेत. बाकी सगळं मला गिफ्टमध्ये भेटलेले ते असंच आहे सगळं साहित्य. तर त्यामुळे मग त्या वस्तूंचा जो वापर आहे ना तो होत राहतो. समोर आपल्याला दिसलं की आपण त्याचा वापर करतो, ती वस्तू आपल्याला उपयोगात येते. आणि तिथं काय करायची, कपाटात ते वस्तू तशाच पडलेल्या राहायच्या आणि जी वस्तू घरात वापरच होत नाही तर ती आणूनही काय फायदा किंवा ती वस्तू घरात असल्याचा काय फायदा की आपण तिचा वापरच करत नाही. त्यामुळे मग हे बनवल्यापासून सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा वापरून होत आहेत आणि दिसायला पण म्हणजे छान दिसतं की एकदाचं रचून वगैरे झालं की मग. त्यासाठी मग मी तिकडेच ठरवलेलं होतं की एखाद्या वेळेस क्रॉकरी युनिट जे आहे ते करूनच घेईल, कारण वस्तूंना ठेवायला जागा नाही, कपाटात ठेवल्या तर मग काढायचा कंटाळा करते. तर वरच्यावर वस्तू राहिली की दिसेल पण आणि वापरूनही होते. तर म्हणून मग मी अगोदर हे जे युनिट होतं ते करून घेतलेलं होतं. तर आता सगळे बाऊल वगैरे जे आहेत ना ते रचून घेते. वरचे जे बाऊल आहेत ते पण मला गिफ्टमध्येच भेटलेले आहेत. आणि फक्त हे जे आहे ना हे डीमार्टमधून मी बडीशेप वगैरे ठेवण्यासाठी घेतलेलं होतं. मला आवडलं होतं ते बघितल्यानंतर खूप आणि सिद्धीला पण खूप आवडलं होतं. मग ती मागे लागली होती की घे घे करून. आणि त्याच्यावर ना डिझाईन वगैरे पण खूप छान आहे, म्हणजे त्याची बघितल्यानंतर ना खूप छान वाटतं ते. त्यामुळे म्हटलं चला घेऊया, आपल्याला आवडला आहे तर. पण त्याच्यातनं बडीशेप वगैरे ओवा जे आहे ना ते मी अजिबात ठेवत नाही, कारण का तर ह्या दिवसाचं ना लगेच खराब होऊन जातं, म्हणून मग त्याच्यात काहीच ठेवलेलं नाही. आणि हे जे आहे ना हे माझ्या मैत्रिणींनी मला गिफ्ट दिलेलं आहे माझ्या लग्नामध्ये. तर त्या वस्तू मी इतक्या व्यवस्थित सांभाळून ठेवल्या आहेत, कारण इतक्या कमी वयामध्ये लग्न झाल्यानंतर आपल्या मैत्रिणींनी जर आपल्याला काही दिलेलं असलं ना तर ते त्याची जी किंमत आहे ना ती आपल्यासाठी खूप असते. त्यामुळे मी ते अगदी जपून ठेवलेलं आहे. आणि हा जो जार आहे न्यूट्रेलाचा तो वेदू आणि सिद्धीन त्यांनी पेंट करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती जे क्लेने वरती डिझाईन वगैरे करून मस्त छान पेंट वगैरे जे आहे ना ती जारला तीन तिने केलेली होती आणि मस्त वाटतो तो बघायला. आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये ना मुलं काही ना काही करतच असतात, तर टाइमपास म्हणून, कारण कसं त्यामुळे त्यांची जी कला आहे ती पण आपल्याला दिसून येते किंवा काही ना काही ॲक्टिव्हिटीज होऊन जातात मुलांना करण्यासाठी. तर बरंचसं मंडल आर्ट वगैरे जे आहे ना ते सुट्ट्यांमध्ये बोर होण्यापेक्षा आपण जर त्यांना क्राफ्ट वगैरेची आवड असेल किंवा पेंटिंगची आवड असेल तर ती जर करू दिली ना तर त्यामुळे त्यांना ते करण्यासाठी उत्साह पण येतो आणि चा छान पण दिसतात त्या वस्तू. तर इतका छान दिसतो ना तो जार, मस्त वाटतो. आणि कधीतरी त्याच्यामध्ये चॉकलेट वगैरे जर भरून ठेवल्या तर मग अजूनच छान दिसतो. तर असो मस्त छान सगळं क्रॉकरी युनिट जे होतं ते आज माझं रचून झालेलं होतं. म्हणजे महत्त्वाचं जे काम होतं ते पार पडलेलं होतं आणि करून झालेलं होतं. तर असो मस्त छान असा क्रॉकरी रॅक जो होता तो रचून झालेला होता. आणि मी ठरवलेलंच आहे की रोज घरातला एक कोपरा जो आहे तो स्वच्छ करून घ्यायचा, जेणेकरून साफसफाई करताना आपल्यावरती कामाचा लोड येणार नाही. तर असो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.